कधी?
वैजापूरला वैजापूरला वैजापूरच्या ऑफिसला विचारा आमच्या.
पण त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये हे क- आहे का ट्रँक्युलाइज करण्यासाठी गन देण्याचे?
नाही नाही, हे बघा ना तुम्ही पत्र का तुम्हाला अं, याचं पत्र काढलेलं आहे मी एस डी एमचं.
ट्रँक्युलाइज साठी एक असं अजय भाऊ.
ना, ऐका ना, तुमचं ते पत्र वेगळं होतं, हे तुम्ही वेगळा विषय मांडताय.
हां, हं. नाही, विषय वेगळं माझ्या लक्षात आलं, म्हणलं आता काय करायचं.
हा, नाही, तुम्ही बरोबर आहे. हा,
हा, तुम्ही लक्षात आलं, तुमचा लोड कमी करू लागले, तुम्ही लक्षात घ्या ना.
नाही, बरोबर आहे ना.
चांगलं आहे साहेब, तुमचं लय भारी बरं का आयडिया.
रोज तुम्हाला माणसाला आणि आणि आम्ही उपोषण करतो ना,
तुमची आयडिया लय पट- आम्हाला पटली ती.
हा हा
तुम्ही दीड कोटी शेतकऱ्याला मिळून दिले आता पाहिले तुम्ही टाकीवर चढून.
हो हो बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
हा,
तर आम्ही जर हातात घेतलं प्रकरण यांना माहिती आहे
बरोबर बरोबर आहे तुम्हाला.
मी अर्ध
ऐका ना, ऐका ना साहेब, तुम्ही ते
आज सगळं. हा
ऐका ना आधी.
ना व्यवस्थित निवेदन तयार करा, आमच्या कार्यालयात सादर करा, आम्ही तसं वर हो करा,
हा, बर, लगेच वैजापूरला सादर करतो, तुम्ही लगेच ऍक्शन घ्या.
करा करा करा.
त्याच्यानंतर आम्ही लगेच तात्काळ नाही, आमच्या थ्रू जाऊ देत ना.
का क्षेत्रीय कार्यालयाला द्यावं संभाजीनगरला? हा, तुम करू जाऊ दे, चला.
हा, आपण माझ्याशी परत हो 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 हो
आणि तुम्ही पण त्या तात्काळ पूर्ण पाठपुरावा आम्ही तुम्हाला माणसं देतो ना. अहो गावात असे तरुण पाच पंचवीस मोकार चढून राहिले ना हो.
चांगली गोष्ट आहे ती आपल्यासाठी.
की त्याने तुम तुम्ही बंदूक दिली, ते ते इंजेक्शन असलं आवडलं का विषय?
हो, ऐका ना, इकडे पहा ना.
हा,
चालेल.
आणि तुम्ही जा.
आता पाच
नाही नाही बरं का, आता ते दोन आहे का चार आहे, तुम्ही एवढे अवेलेबल नाही. आता एम एस सी बी बोर्ड आहे, सगळं काम शेतकरी
हो, बरोबर आहे.
हा
करून घेत्या.
बरोबर आहे.
तुम्हाला इतराला हाताशी धरल्यावरच तुम्ही नाही पुरू शकत हो.
चला साहेब, तेवढं करा. पण कोणतं या
प्रत्येक ठिकाणी तुम्ही नाही पुरत.
तसं निवेदन व्यवस्थित तयार करा.
गावातल्या प- तरुणाला
नाही नाही, आपण विचार
हा,
ट्रेनिंग द्यायची.
करू याच्यावर.
हा, मी लगेच तुम्हाला पत्र देतो, चाल लगेच लिखित देतो तुम्हाला.
तुमचं म्हणणं आहे.
गावातल्या दोन तरुणाला ट्रेनिंग द्यायची, तो बरोबर त्याला हा, त्या हा हा हे महत्वाचं आहे.
तुम्ही ना तुम्ही पुरत नाही प्रत्येक ठिकाणी. एम एस सी बोर्डाचं आहे ना, नाही नाही, एम एस सी बोर्ड आहे ना,
हा
आम्हाला लागतच साहेब असे लोक.
ऐंशी टक्के काम शेतकरी करतोय, ऐंशी टक्के शेतकरी काम करतोय.
चालेल. हो, तसं हे प्रत्येक गावातले दोन तरुण किंवा माझी मिलिटरी मॅन आणि त्यांना तुम्ही ती बंदूक द्या आणि ते त्याच्यात बेशूट करतील त्याला.
हा,
चला ओके.
कधी?
वैजापूरला वैजापूरला वैजापूरच्या ऑफिसला विचारा आमच्या.
पण त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये हे क- आहे का ट्रँक्युलाइज करण्यासाठी गन देण्याचे?
नाही नाही, हे बघा ना तुम्ही पत्र का तुम्हाला अं, याचं पत्र काढलेलं आहे मी एस डी एमचं.
ट्रँक्युलाइज साठी एक असं अजय भाऊ.
ना, ऐका ना, तुमचं ते पत्र वेगळं होतं, हे तुम्ही वेगळा विषय मांडताय.
हां, हं. नाही, विषय वेगळं माझ्या लक्षात आलं, म्हणलं आता काय करायचं.
हा, नाही, तुम्ही बरोबर आहे.
आता हा, तुम्ही लक्षात आलं, तुमचा लोड कमी करू लागले, तुम्ही लक्षात घ्या ना.
हा, नाही, बरोबर आहे ना.
चांगलं आहे साहेब, तुमचं लय भारी बरं का आयडिया.
रोज तुम्हाला माणसाला आणि आणि आम्ही उपोषण करतो ना,
तुमची आयडिया लय पट- आम्हाला पटली ती.
हा हा
तुम्ही दीड कोटी शेतकऱ्याला मिळून दिले आता पाहिले तुम्ही टाकीवर चढून.
हो हो बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
हा,
तर आम्ही जर हातात घेतलं प्रकरण
बरोबर बरोबर आहे तुम्हाला.
मी अर्ध
यांना माहिती आहे आज सगळं.
ऐका ना, ऐका ना साहेब, तुम्ही ते
हा
ऐका ना आधी.
ना व्यवस्थित निवेदन तयार करा, आमच्या कार्यालयात सादर करा, आम्ही तसं वर हो करा,
हा, बर, लगेच वैजापूरला सादर करतो, तुम्ही लगेच ऍक्शन घ्या.
करा करा करा.
त्याच्यानंतर आम्ही लगेच तात्काळ नाही, आमच्या थ्रू जाऊ देत ना.
का क्षेत्रीय कार्यालयाला द्यावं संभाजीनगरला? हा, तुम करू जाऊ दे, चला.
हा, आपण माझ्याशी परत हो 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 हो
आणि तुम्ही पण त्या तात्काळ पूर्ण पाठपुरावा आम्ही तुम्हाला माणसं देतो ना. अहो गावात असे तरुण पाच पंचवीस मोकार चढून राहिले ना हो.
चांगली गोष्ट आहे ती आपल्यासाठी.
की त्याने तुम तुम्ही बंदूक दिली, ते ते इंजेक्शन असलं आवडलं का विषय?
हो, ऐका ना, इकडे पहा ना.
हा,
चालेल.
आणि तुम्ही जा.
आता पाच
नाही नाही बरं का, आता ते दोन आहे का चार आहे, तुम्ही एवढे अवेलेबल नाही. आता एम एस सी बी बोर्ड आहे, सगळं काम शेतकरी
हो, बरोबर आहे.
हा
करून घेत्या.
बरोबर आहे.
तुम्हाला इतराला हाताशी धरल्यावरच तुम्ही नाही पुरू शकत हो.
चला साहेब, तेवढं करा. पण कोणतं या
प्रत्येक ठिकाणी तुम्ही नाही पुरत.
तसं निवेदन व्यवस्थित तयार करा.
गावातल्या प- तरुणाला
नाही नाही, आपण विचार
हा,
ट्रेनिंग द्यायची.
करू याच्यावर.
हा, मी लगेच तुम्हाला पत्र देतो, चाल लगेच लिखित देतो तुम्हाला. गावातल्या दोन तरुणाला ट्रेनिंग द्यायची, तो बरोबर त्याला हा, त्या हा हा हे महत्वाचं आहे.
तुम्ही ना तुम्ही पुरत नाही प्रत्येक ठिकाणी. एम एस सी बोर्डाचं आहे ना, नाही नाही, एम एस सी बोर्ड आहे ना,
हा
आम्हाला लागतच साहेब असे लोक.
ऐंशी टक्के काम शेतकरी करतोय, ऐंशी टक्के शेतकरी काम करतोय.
चालेल. हो, तसं हे प्रत्येक गावातले दोन तरुण किंवा माझी मिलिटरी मॅन आणि त्यांना तुम्ही ती बंदूक द्या आणि ते त्याच्यात बेशूट करतील त्याला.
हा.
चला ओके.